हिंगोली लोकसभा मतदारसंघातील अधिग्रस्त उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बीडी चव्हाण यांचा प्रचार अगदी हिंगोली लोकसभा मतदारसंघातील वस्ती दांडा वाडा या ठिकाणी अनेक गावांमध्ये स्वखर्चाने कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या उत्साहात प्रचार करत आहेत यांना कुणी बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये असे देखील आव्हान आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर पी डी चव्हाण यांनी केली आहे पाहूयात या संदर्भात ते काय म्हणतात आणि मी आपल्याला जाहीर आवाहन करतो सध्या बाळासाहेबजी आंबेडकर यांची सभा आपण बघितली आहे तीस चाळीस हजार इतका जनसमुदाय त्या ठिकाणी हिंगोलीमध्ये होता आणि आपण मुख्यमंत्र्यांची सभा बघितली अर्धी खुर्च्या खाली जास्तीत जास्त पाच सात हजार लोकही नव्हते काल गडकरी साहेबांची सभा झाली त्यांच्या सभेला सुद्धा पूर्ण खुर्च्या खाली होत्या उबाटाची त्या ठिकाणी सभा झाली किनवटमध्ये त्या ठिकाणच्या दोनशे सुद्धा माणसं नव्हते अरे आमच्या दोनशे माणसं आमच्यासोबत हिंड हिंडू लागलेत हजार हजार लोकांच्या गावामध्ये रॅल्या आम्ही काढत आहोत मग एवढं तुमचा आमचा प्रचार जर दिसत नसेल आणि हे जर लोक आम्हाला बदनाम करत असेल हे पाप त्यांनी करावं करू नये आणि त्यांना खुल्लं आव्हान आहे माझं जर मुख्यमंत्र्याला जर खरंच एवढी गुर्मी आहे जर एवढी ताकद त्याच्याकडे आहे तर त्याने आज हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये तिथं रामलीला मैदानावर जाहीर सभा घ्यावे त्याच्यापेक्षा चार पटीने जर माझे माझे लोक आले नाहीत वंचित बहुजन आघाडीचे माणसं आले नाहीत तर आम्ही आमच्या राजकारणात बाहेर निघू यांना आवाहन करतो आहे तुम्ही आम्हाला बदनाम करण्याचा पाप यानंतर करू नका आमच्या जमिनी विकू विकू आम्ही या ठिकाणी निवडणूक लढतो आहे आमची यंत्रणा कशी राबवतोय आम्हाला माहिती आहे कारण आज माझी रजिस्ट्री आहे आणखीन पुन्हा त्यामुळे कसं आहे की हे लोक बदनाम करणारे जे पापी लोक आहेत यांना सुद्धा आपल्याला जागा दाखवावं लागेल कारण गरीब लोकांना बदनाम करण्याचं षडयंत्र आज नाही झालं आहे फार पूर्वीपासून हे चालू आहे तांड्यातलं असेल वाडीतलं असेल दलिताचं असेल मुस्लिमाचं असेल या लोकांना फक्त पैशाचा आमिष दाखवायचं आणि बदनाम करायचं हे पाप त्यांनी करू नये माझी हात जोडून विनंती आहे तांड्यामध्ये जा गावामध्ये जा आणि मग ठरवा की ताकद कोणाची जास्त आहे आणि काय आहे